नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दाखवत आहे. आयुष्यात एक तरी मुलगी असावी असे घरातील वृद्ध ज्येष्ठ नागरिक का म्हणतात? खरं तर याचा विचार आज मनामध्ये आला, याचा खुलासा आज मनाला झाला आणि याचं उत्तरही आज या छोट्याशा घटनेतून मनाला मिळालं. ही माझी मुलगी आहे प्रभाकिरण, वय वर्ष अवघं 2 वर्ष. आज माझ्या आईनं अंगणामध्ये रस्त्यावरती असं ज्वारी वाळू घातली होती आणि ती खराब झालेली ज्वारी काही वेळापूर्वी नीट करत बसली होती. ते माझ्या लहान मुलीनं बघितली आणि ते पहा कशा पद्धतीनं ते चाळणीत ज्वारी घेऊन या ठिकाणी नीट करत आहे, दुरुस्त करत आहे. हे तुम्ही पाहतात, ते आपल्या कामात इतकी व्यस्त आहे की तिला कशाचंही भान नाही. अवघ्या 2 वर्षाच्या वयामध्ये ते आता ज्वारी चाळायला लागली. खरं तर हे ट्युशन, हे शिक्षण कुठल्याही शाळेमध्ये आयुष्यात कधीच दिलं जात नाही. मात्र हे संस्कार, हे शिकवण घरामधूनच आपल्याला ज्येष्ठ नागरिकाकडून, आपल्यापेक्षा मोठ्या नागरिकाकडून मिळते आणि लेकरंही त्याचं अनुकरण करतात. मनाला कुतूहल वाटणारा हा व्हिडिओ शेवटी मला अनेक वेळेस बघताना एक वेळेस नक्कीच कॅमेराबद्ध करावा वाटला, म्हणून मी हा शूट करत आहे. कसा वाटतोय आपणाला हा व्हिडिओ नक्कीच सांगा.
तळ नाही आता, तळ. तळणे अशी कर.
ते बघत की.